गावदेवी कोणाला पावली ग गावदेवी कोणाला पावली, गावदेवी कोणाला पावली ग गावदेवी कोणाला पावली, गावदेवी कोणाला पावली ग गावदेवी कोणाला पावली, गावदेवी.
तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर Harshal Pawar पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आजचा दिवस आहे म्हणजे आई गावदेवी प्राणप्रतिष्ठान सोहळा आणि आई गावदेवीचं मंदिरचं जीर्णोद्धार. तर आजचा दिवस दुसरा आहे आणि या दुसऱ्या दिवशी आता चला निघतोय मंदिरातच, तर तिकडचं तुम्हाला दाखवतो काय काय. आजचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर आजच्या व्लॉगमध्ये काय काय होईल मंदिरामध्ये ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर नक्कीच व्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर चला निघूया मंदिरामध्ये.
स्वाहा.
ॐ जातवेदसे सुनवामसो ममाधियतो निदहाति वेदाः
ॐ जातवेदसे सुनुवाम सोमराति यतो निदहति वेदाः सनः परिषदति दुर्गाणि स्वाहा सुन्दरताग्नि स्वाहा.
ॐ जातवेदसे सुनवाम सोमराति यतो निदहाति वेदाः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वा
ॐ जातवेदसे सुनुवाम सोमराति यतो निदहति वेदाः सनः परिषदति दुर्गाणि स्वाहा सुन्दरताग्नि स्वाहा.
ॐ जातवेदसे सुनवाम सोमराति यतो निदहाति वेदाः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वा
ॐ जातवेदसे सुनुवाम सोमराति यतो निदहति वेदाः सनः परिषदति दुर्गाणि स्वाहा नावे सुन्दरताग्नि स्वाहा.
ॐ जातवेदसे
ॐ जातवेदसे सुनुवाम सोमराति यतो निदहति वेदाः सनः पर्षदति दुर्गाणि स्वाहा नावे सुन्दरताग्नि स्वाहा.
ॐ जातवेदसे सुनवाम सोमराति यतो निदहाति वेदाः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वा सिन्धुदुर्गाभ्यं स्वाहा।
ॐ जातवेदसे सुनुवाम सोममराति यतो निदहति वेदाः स नः पर्षदति दुर्वाणि विश्वानावेव सिन्धुदुरितात्यग्नि स्वाहा।
ॐ जातवेदसे सुनवाम सोमराति।
जोडून दोन्ही हात गावदेवीला, जोडून दोन्ही हात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात.
जोडून दोन्ही हात गावदेवीला, जोडून दोन्ही हात, करतो गाण्याच्या गाण्याला सुरुवात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात.
गावदेवीला जोडून दोन्ही हात, गावदेवीला जोडून दोन्ही हात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात.
जोडून दोन्ही हात गावदेवीला, जोडून दोन्ही हात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात, करतो देवींच्या गाण्याला सुरुवात.
अरे बोल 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 मुक्ता बायांचा हे, अरे दोन पैशाचा, अरे तीन पैशाची, अरे मुक्ता बायांच्या, अरे गावदेवीच्या, अरे मरुआईच्या, अरे काकदेवीच्या, अरे एकवीराईच्या, अरे बोल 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 मोठ्या बायांचा हे. पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणरायाला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन गणपतीला.
हनुमान त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला, हनुमान त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला, हनुमान त्यांच्या सेवेला रे नमन गणपतीला.
तिसरे नमन त्या विठ्ठलाला, न विठ्ठलाच्या रुक्मिणीला, न पुंडलिक त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला,
अरे त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. सेवेला पहिले नमन गणपतीला. सेवेला पहिले नमन गणपतीला. त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. अरे त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. सेवेला पहिले नमन गणपतीला. सेवेला पहिले नमन गणपतीला.
गणपतीला. अरे श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला.
श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला. श्रीकृष्ण त्यांच्या सेवेला पहिले नमन गणपतीला.
गावदेवी कोणाला पावले र गावदेवी कोणाला पावले,
गावदेवी कोणाला पावली ग गावदेवी कोणाला पावली,
गावदेवी कोणाला पावले र गावदेवी कोणाला पावले,
गावदेवी कोणाला पावली ग गावदेवी कोणाला पावली,
पावले बेलवलीचे लोकांना र बेलवलीचे लोकांना, पावले बेलवलीचे लोकांना र बेलवलीचे लोकांना.
पावली बेलवलीचे लोकांना, बेलवलीचे लोकांना, पावली बेलवलीचे लोकांना, बेलवलीचे लोकांना.
देवीचा देऊळ कोणी बांधिला, देवीचा देऊळ कोणी बांधिला,
आईचा देऊळ कोणी बांधिला ग आईचा देऊळ कोणी बांधिला,
देवीचा देऊळ कोणी बांधिला, देवीचा देऊळ कोणी बांधिला.
देवीचा देऊळ कोणी.
बेलवली गावकर आली साधी बेलवली गावकर, या पनवेल तालुक्यात बेलवली गाव आहे लय सुंदर, गाव देवीच्या आशीर्वादानं समजा गावकऱ्याचा धंदा छान. आया आगऱ्यांचा गाव भक्तीचा भाव, गाव देवीला पुजतावर. मंगळवाराच्या दिवसाला जाऊन देवीला नारळ फोडतावर. आम्ही आगरी बेलवली गावकर, आम्ही आगरी बेलवली गावकर. गावदेवीच्या आशीर्वादानं, गावदेवीच्या आशीर्वादानं देवीचं सामना जिंकतावर. गावदेवीच्या आशीर्वादानं देवीचं सामना जिंकतावर.
आज वरू नदी नेतो. कधी जातील हे नाचाला? तुझं केस उपटू का?
तर मंडळी फायनली आता आलो आहे घरी आणि मंदिरामध्ये गेलो आणि जो जल्लोष होता ना, म्हणजे वाटला नव्हता की एवढा काही कार्यक्रम होईल. तर मंदिरामध्ये होम होता. होम झाल्यानंतर मग संध्याकाळच्या टायमाला मस्त महाप्रसाद वगैरे झाला आणि आमचे देवींच्या गाण्यांचे मंडळ गावातले, तर त्यांनी देवींच्या गाण्याची सुरुवात केली आणि महिला मंडळी पण त्यांच्या भोवती नाचली. आणि अचानक ठरवला का डी जे आणायचा, तर आपले मोरया साऊंड सर्व्हिसचे मालक नीलू दादा आणि बंटी यांनी the setup लगेच आणला, लगेच सेटअप लावला अर्धा तासात आणि लगेच डी जे ऑन. आणि सर्व पोरांनी आणि सर्व पोरींनी, परत गावातील महिला वगैरे असं म्हणजे सर्वांनी धमाल केली. दुसऱ्या दिवशीचा व्लॉग खूपच मस्त आणि मजा वाटला नव्हतं का डी जे वगैरे लावतील, नाचतील आणि खूपच मस्त. दुसरं म्हणजे आई गावदेवी प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचा आणि जीर्णोद्धार सोहळा, तर दुसरा दिवस खूपच मस्त आणि खूपच भारी वाटला, म्हणजे खूप एन्जॉय केली, होम वगैरे झाला. आणि फायनली आता उद्याचा दिवस मस्त आई गावदेवीची मूर्ती बसणार आणि तिसऱ्या दिवशी प्राणप्रतिष्ठान होणार आणि कळस वगैरे चढवणार, कलश पूजन होणार. आणि मग उद्याचाही व्लॉग तुम्हाला येणार, तो पण तुम्ही बघालच. पहिले हा व्लॉग पूर्ण बघितला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर. आणि भावावरती असाच प्रेम असू दे. सध्या घेतो विश्रांती आणि खूपच टाईम झालेला, आता झोपतो. चला बाय बाय, गुड नाईट.